नमस्कार, मी डॉक्टर पियुष ठोंबरे. मी कन्सल्टंट न्यूरोसर्जन, नागपूर शहर. नागपुरामध्ये न्यूरोसर्जरी, ब्रेन आणि स्पाईन स्पेशलिस्ट म्हणून काम करतो.
माझं शिक्षण.
माझं शिक्षण हे एम सी एच न्यूरोसर्जरी आणि डी एन बी न्यूरोसर्जरी हे बॉम्बेच्या टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेज आणि बी वाय आर नायर मेड हॉस्पिटल इथून झालेलं आहे.
अ, सर, आपण मला सांगा, अ, आपण बोलण्यात जर आलं ब्रेन ट्यूमरच्या बाबतीत तर नेमकं ब्रेन ट्यूमर म्हणजे काय?
बघा, ब्रेन ट्यूमर हा पहिलेपासूनच या बाबतीत सगळ्यात भयंकर घाबरटपणा असलेला ही गोष्ट आपल्या शहरामध्ये, देशामध्ये सगळीकडे पसरलेली आहे. तर ब्रेन ट्यूमर जसं वाटतं त्याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत. एक न असता त्याच्यात जनरलायझेशन आहे. त्याच्यामध्ये मुख्य दोन प्रकार आपण धरू. एक जो कॅन्सर हा प्रकार असतो, दुसरा जे साधे ब्रेनचे ट्यूमर्स असतात आणि एक तिसरा ट्यूमरचा प्रकार असतो तो म्हणजे बॉडीच्या विभिन्न भागातून जो पसरून ब्रेनमध्ये पसरलेला आहे. तर सगळ्यात पहिले मो मेजर चंक म्हणजे सगळ्यात जास्त प्रमाणात असणारे असतात जे साधे टाईपचे असतात. तर त्याच्यामध्ये जसे ब्रेनची कव्हरिंग असते त्याला मेनिंजोमा म्हणतात. तर तो मेनिंजोमा असतो तो बिनाईन असतो. बिनाईन म्हणजे तो कुठेही पसरत नाही, तो तिथल्या तिथे आपल्या जागेवर वाढत जातो, वाढत जातो, वाढत जातो. मग ब्रेनमध्ये विविध प्रकारच्या नसा असतात, जसं आपल्याकडे दिसायची नस असते, कानात ऐकायची नस असते, एक पिट्युटरी नावाची ग्रंथी आपल्या डोक्यामध्ये असते. तर पिट्युटरी ग्रंथीमध्ये जर ॲबनॉर्मल वाढ झाली तर तिथे एक पिट्युटरी ट्यूमर नावाचा ट्यूमर प्रकार हा डेव्हलप होतो. तर हे जे ट्यूमर्स आहेत साधेवाले ते फक्त त्या जागेमध्ये वाढतात आणि तिथली फंक्शनिंग कमी करतात. तर या ट्यूमर्सला आपण जर पूर्ण सेफली काढलं तर पेशंटला पूर्ण प्रकारे क्युअर हा मिळतो. त्याच्यामध्ये पिट्युटरी ट्यूमरमध्ये आपल्याला ब्रेनमध्ये चिरफाड करायची पण गरज जात नाही, फक्त नाकाद्वारे दुर्बिणाद्वारे जाऊन आपण तो ट्यूमर पूर्ण काढू शकतो आणि त्याद्वारे पेशंटला भरपूर ही राहत मिळू शकते. तसेच कानाची ऐकण्याच्या नसाचा ट्यूमर असतो, त्याला सीपी अँगल ट्यूमर म्हणतात. हा एकदा जटिल नसांमध्ये घुसलेला असतो, पण चांगल्या प्रकारे काढला गेला तर पेशंटला कंप्लीट क्युअर याच्यामध्ये मिळायची शक्यता असते. दुसऱ्या प्रकारचे जसं म्हटलं मी ब्रेनच्या कव्हरिंग म्हणजे मेनिंजोमा, हे वेगवेगळ्या टाईपमध्ये इकडे तिकडे पसरलेले असतात. कधी वरच्या भागाला, कधी तळ भागाला, कधी साईडला, कधी एकदम डीपमध्ये. तर हे वरचे साईडला असलेले जे ट्यूमर आपण पूर्ण प्रकारे काढण्याची खूप पॉसिबिलिटी असते आणि पेशंटला पूर्ण क्युअर होऊन तो घरी जाऊ शकतो. आणि तिसरी म्हणजे जो ब्रेन कॅन्सर कॅन्सर ही जी गोष्ट असते त्याला ग्लायोमा म्हणतात. त्याच्यामध्ये टाईप्स असतात, grade one, grade two, grade three, grade four. तर ग्रेड वन आणि ग्रेड टू हे तिथल्या तिथे वाढतात आणि त्यांना जर आपण पूर्ण प्रकारे काढलं तर पेशंटला पूर्ण क्युअर मिळतो, तर ते ट्युमर फ्री होतात. आणि सगळ्यात ज्याची आपण घाबरतो तो म्हणजे कॅन्सर ग्रेड थ्री आणि स्पेशली ग्रेड फोर. तर ग्रेड फोर हा पूर्ण एरियामध्ये घेत राहतो आणि त्याला काढल्यानंतर पण त्याचे छोटे डिपॉझिट असतात, त्याला ट्रीट करायला आपल्याला रेडिएशन आणि किमोथेरपी ही द्यावी लागते. त्या खूप वेळा त्यांना काही प्रमाणात लोकांना पूर्ण क्युअर मिळतो, कधी कधी त्याला वापस वापस काढायची गरजही पडू शकते. तर हे सोडून मेन एक चंक असतो तो म्हणजे जसं चेस्टचा ट्युमर आहे, लंगचा ट्युमर आहे, किडनीचा ट्युमर आहे, मग जी आय म्हणजे स्टमकचा कॅन्सर आहे, लिव्हरचा कॅन्सर आहे, प्रोस्टेटचा कॅन्सर आहे. इथून जो ग्रेड फोर नावाचा ट्युमर असतो बॉडीमध्ये, तो जर ब्रेनमध्ये पोहोचला की त्याच्यामध्ये ही थोडीशी मेटास्टेसिस म्हणजे ग्रेड फोर लेवलची ट्युमर असते, त्याच्यामध्ये प्रोग्नोसिस आपलं थोडंसं कमी असतं.
बरं, काय सांगाल सर, ब्रेन ट्यूमर होण्याचे किंवा ट्यूमर होण्याचे काय कारण असू शकतात?
बघा, ब्रेन ट्युमर व्हायसाठी जन्मजात सेल्समध्ये काही हेरिडिटरी कारणं मोस्ट कॉमनली मिळतात. त्याच्यामध्ये आपल्याला जन्मजातच असते टेंडन्सी की ते सेल्सला जे ॲबनॉर्मली बनतात आणि तुटतात, तर ते बनण्याची प्रक्रिया तर ठीक राहिली आणि तुटण्याची प्रक्रिया जर बरोबर राहिली नाही आणि बनत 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 गेली तर मग ते सेल्स खूप वाढतात आणि शेवटी एक गोळा बनतो, त्यालाच आपण ट्युमर म्हणतो. तर मोस्ट कॉमनली एक हेरिडिटरी म्हणजे जन्मजातच ही टेंडन्सी त्यांची असते खूप वेळा. आणि कधी कधी वेगळे कारणं जे असतात त्याच्यामध्ये रेडिएशनचे एक्सपोजर असू शकते, हे एक वन ऑफ the कारण आहे.
अ, लक्षणाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर ब्रेन ट्यूमरच्या बाबतीत किंवा कोणत्याही ट्यूमरच्या बाबतीत काय नेमके लक्षण दिसून येतात?
ब्रेन ट्युमरचे लक्षणं एकदा अवघ्या साध्या हेडेक म्हणजे डोकेदुखीपासून सुरुवात होऊ शकते. ट्युमर कुठे आहे, कोणत्या भागात आहे, कोणत्या ऑर्गनला त्रास देतोय, कोणत्या नसांवर दबाव करतोय, त्यानुसार त्याचे सिमटम्स असू शकतात. जसं मी सांगितलं, पिट्युटरी नावाची जी ग्रंथी असते ती डोळ्याच्या नसांवर जाऊन दबाव करते आणि माणसाला दिसायला, बाहेरचा भाग दिसायला कमी कमी दिसत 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 नजर सिकुडत जाते. आणि कानाच्या नसाला असलं की कानाला सू सू आवाज येतो, ऐकायला कमी येतं, बॅलन्सला प्रॉब्लेम होतो. या सगळ्या गोष्टी त्या नसांवर जी ट्युमर आहे त्या टाईपवर असतो. मग जिथे आपली ताकद असते तिथे जर ट्युमर असला की आपल्याला मग ताकद कमी होणं ही एक पॉसिबिलिटी असते. दुसरी गोष्ट, जर हाय ग्रेडचा ट्युमर असला तर कधी कधी प्रेशर, डोक्यामधलं प्रेशर वाढलं की पेशंट हा जास्त झोपायला लागतो, त्याला काही कळत नाही आणि पेशंट कधी कधी कोमामध्ये पण लँडअप होतात. आणि one of the more more एक कारण असतं की डोक्यामधलं प्रेशर जर वाढलं तर हेडेक सुरू होतं. कधी माइल्ड असतं, कधी खूप सिव्हिअर असतं.
आणि अजून काही बोलायचे म्हटलं, समजा आता दिसायची नस आणि ऐकायची नस सोबत वास घ्यायची नस, स्मेलची नस जी असते, तिकडे पण दबाव असला तर आपल्याला स्मेलला पण त्रास होऊ शकतो. आणि पॅरालिसिस आणि सेन्सरी प्रॉब्लेम. आणि एक one of the most common एक सिम्पटम म्हणजे जो त्रास होऊ शकतो तो म्हणजे मिरगीचा झटका. मिरगीचा झटका यायची खूप सारे कारण असतात. त्याच्यामध्ये सोडियमचा कमी जास्त असणं, जन्मजात मिरगीचा प्रॉब्लेम असणं आणि एक असतो की कॅन्सरची सेल असली किंवा ट्युमर असला की मग तो पर्टिक्युलर पार्ट ब्रेनचा इरिटेट झाला, थोडासा इरिटेट झाला की मग ते मिरगीचे झटके यायला सुरुवात होतात. तर आपल्याला ज्या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे, जसं म्हणजे प्रत्येक गोष्ट नस कंट्रोल करते, डोकं कंट्रोल करतं, म्हणजे त्याची कोणतीही फंक्शनिंग जर आपली कमी झाली, जसं दिशाला कमी झाली आणि एक चष्मा किंवा आपण रूल आउट केलं तर दुसरे कॉ कॉज असतात, तर ब्रेन ट्यूमर असू शकतं. ऐकायचं कानाचं रूल आउट झालं, ते सगळं नॉर्मल असलं तर कानातून काही प्रॉब्लेम असू शकतो. आणि पॅरालिसिस, साधा पॅरालिसिस असला, जसं पॅरालिसिस सोडला, ब्लिडिंग सोडलं की मग या गोष्टीकडे आपल्याला वर्कअप करून त्याचं सिम्पटम आपल्याकडे लक्ष द्यावंच लागेल.
ब्रेन ट्यूमर किंवा कोणताही ट्यूमर हे अनुवांशिक पद्धतीने हो हो होऊ शकतं का? जेनेटिकली ट्यूमर होतं का?
मोस्ट कॉमनली मॅक्झिमम लोकांमध्ये जेनेटिकली असायची शक्यता ही जास्तच असते. आपण जे खाणं पान हे सगळं करतो त्याच्याशी चान्सेस थोडेसे कमी असतात त्याच्यामध्ये. आणि ब्रेनची हेरिडिटरी म्हणजे आपली जन्मजात आणि आपण जसं इतक्या वर्षापासून आपलं प्रगती होत आहे, म्हणजे आपण लिटरली पहिले साधे हे होतो बंदरासारखे म्हणून घ्या आणि त्याच्यात इव्होल्युशन होत होतं आलं, तसं सेलमध्ये चेंजेस येतात. त्याच्यासोबतच आपली कॅन्सरची जसे रेडिएशन एक्सपोजर आहे, ऑटोमोबाईलचं पोल्युशन आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहे, तर हेरिडिटरी फॅक्टरमध्ये सेल्सचं चेंजेस जर आले आणि रेडिएशन एक्सपोजर म्हणजे सी टी स्कॅन, रेडिओथेरपी कोणत्या दुसऱ्या ऑर्गनसाठी आपण घेतली असली, जसं लंग कॅन्सरसाठी घेतली असती, तर त्यांनी रेडिएशन एक्सपोजरनी कॅन्सरची चान्सेस हे थोडे वाढून जातात.
डायग्नोसच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर कशा प्रकारे निदान करता येईल की आपल्याला कोणताही ट्यूमर झालेला आहे का किंवा ब्रेन ट्यूमर झालेला आहे का, कशा प्रकारे निदान करता येईल?
ब्रेन ट्यूमरच्या डायग्नोसिससाठी सगळ्यात पहिले तर आपल्याला त्याचे साईन सिम्पटम्स म्हणजे लक्षणं हे आपल्याला बघायचे आणि जेव्हा आपल्याला नॉर्मल लक्षणं निघाले की त्याला डायग्नोज करायसाठी एखाद्या न्यूरोलॉजिस्ट किंवा न्यूरोसर्जन, जसं आमची आमचे न्यूरोसर्जन बघून त्यांना एक्झामिन करतात, त्यांना काय डेफिसिट्स आहे म्हणजे त्यांना काय त्रास होतोय ते पाहून एक प्रोबेबल डायग्नोसिस जर बनलं आपलं की त्याला कन्फर्मेशन करायसाठी ब्रेनच्या आतमध्ये सी टी स्कॅन आणि एम आर आयशिवाय बघणं थोडंसं इम्पॉसिबल असतं. तर सी टी स्कॅन एक प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन असते जी हार्डली एक मिनिटाच्या आतमध्ये होते. प्लेनवाला सी टी स्कॅनला फक्त तीन ते पाच सेकंड लागतात, इंजेक्शनवाला वीस ते पंचवीस सेकंड लागतात. तर सगळ्यात निदान करण्यासाठी ते एक उत्तम आहे. जर त्यांनी मिस केलं तर मग एक एम आर आयसाठी सारखी आपल्याकडे सुविधा आहे. तर एम आर आयला थोडा वेळ जास्त लागतो, पण त्याने एकदम डिटेलमध्ये आपल्याला ब्रेनचं एक पिक्चर मिळतं. आणि ते सोडून बाकीच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर जे काही असेल, समजा सेल्स आहे, पाण्यातून पाठीतून पाणी काढून त्याच्या सेल्स म्हणा, हे गोष्टीतून आपण निदान त्याला करू शकतो.
बरं, हा झाला नि- निदानचा. आता अ, उपचारच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर अ, ब्रेन ट्यूमरसाठी फक्त सर्जरीच होऊ शकते की मेडिकेशनद्वारा ब्रेन ब्रेन ट्यूमर हा बरा होऊ शकतो, काय सांगाल?
ब्रेन ट्यूमरच्या टाईपवर ते सगळं डिपेंडंट आहे, है ना. जर तो मोस्टली जर पिट्युटरी आहे किंवा सी पी अँगल आहे आणि तो छोटा आहे, एकदम लहानसा आहे आणि नॉन फंक्शनिंग आहे म्हणजे किंवा फंक्शनिंग आहे, त्याच्यावर हे सगळं डिपेंड असतं. समजा ब्रेन पिट्युटरी ट्यूमरमध्ये काय होतं, कधी कधी फक्त त्याच्यातून हॉर्मोन सिक्रेट होतं, पण तो काय मास इफेक्ट म्हणजे प्रेशर कॉज करत नाही, तर त्याला आपण फक्त गोळी देऊन ट्रीटमेंट कधी कधी करू शकतो, पण हे जरा कमी पर्सेंटेजमध्ये येतं. आणि जसं कानाची नसेचा मी ट्यूमर म्हटलं, सी पी अँगल ट्यूमर, त्याच्यामध्ये जर तीन सेंटीमीटरपेक्षा लहान असला किंवा लहान असला तर त्याला आपण radiation therapy, targeted stereotactic radiotherapy म्हणा किंवा गॅमा नाईफ सर्जरी म्हणा, याच्याद्वारे आपण त्याला ट्रीटमेंट करू शकतो. पण हा साईज जर मोठा असेल आणि नॉर्मल स्ट्रक्चर्स म्हणजे नॉर्मल ब्रेनवर, मेंदूवर आणि नसांवर जर दबाव कॉज करत असेल तर त्याला मला आपल्याला ऑपरेशन करूनच त्याला ट्रीट करावं लागतं. त्याच्यामध्ये पण काढल्यानंतर पण मग कधी कधी रेडिएशन थेरपी आपल्याला द्यावं लागते. आणि बाकीचे जे आहेत मोठे मेनिंजिओमा जसं म्हटलं मी, कवरिंगचा ट्यूमर, ग्लायोमाज, यांना मॅक्झिमम टाइम्स ऑपरेशनचीच गरज असते. ऑपरेशन करून जेवढं काढता येईल तेवढं आपल्याला काढून त्याला टेस्टला पाठवून त्याचं निदान करून त्याचा पुढचा उपचार म्हणजे रेडिएशन किमोथेरपीची गरज आहे नाही आहे त्यानुसार रेडिएशन थेरपी आपल्याला द्यावं लागेल. आणि सर्जिकली खूप सारे सर ट्यूमर्स हे आपण काढू शकतो.
पियुष सर, आपल्या बाबतीत जर बोलायला गेलं, आपण ट्यूमर, ब्रेन ट्यूमर, ब्रेनचे, स्पाईनचे एवढे मोठे मोठे ऑपरेशन आपण करता, एक दुखी शरीरला आपण त्याच्यातून बाहेर काढतात त्या तकलीफ त्या त्रासामधून. शेवटी जेव्हा पेशंट येतो आणि हसत हसत जातो आपल्यापासून, काय एक समाधान, काय खुशी नेमकी होते?
ते सोडून जगामध्ये दुसरं काही भेटेल असं मला काही वाटत नाही. कारण की आपण जेव्हा हा प्रोफेशन घेतो तेव्हा पेशंटला ट्रीट करणं, पेशंटला एक नवीन जीवनदान देणं किंवा त्यांचा एक हात जर गेलेला आहे तो वापस आणणं, पेशंटला दिसत नाही तर नजर वापस आणणं, ऐकायला येत नाही तर ऐकू आणणं, आणि कोणतं पेशंट कोमामध्ये असतात ते उठून बसतात, चालतात आणि काही लोकांमध्ये तर एकदम एकदम लास्ट स्टेजला असतात आणि ते चांगले होतात. ते पाहून जे आपण म्हणू शकतो की सगळ्यात अत्यानंद सर्वोच्च जो मिळू शकतो तो ह्याच्यामध्ये आपल्याला मिळतो आणि तेच आपलं ध्येय असतं.